मित्रांनो, आज आपण एक छोटीशी लहानपणी आपल्याला सांगितलेली गोष्ट आहे त्याच्यावरती चर्चा करणार आहे. बँक FDमध्ये असलेली गुंतवणूक आणि त्याला संलग्न अशी ही गोष्ट आहे, त्यामुळं तुम्ही ही गोष्ट शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला मजा येणार. मित्रांनो, आपण जसं चित्रात बघत आहात, हा हत्ती आहे आणि ह्या हत्तीला एक छोट्याशा खुंटीला बांधून ठेवलेला आहे. आता ह्या हत्तीची साईज आणि त्या खुंटीची साईज जर तुम्ही बघितली तर तुम्हाला असं समजून येईल की तो हत्ती ती खुंटी त्याच्या शक्तीने कधीही उपसून टाकून त्यातनं आजाद होऊ शकतो. खरं हा हत्ती हे करत नाही आहे. त्याच्या मागचं कारण काय असू शकतं याच्यावरती जर तुम्ही शांतपणे विचार केला तर मित्रांनो तुम्हाला असं कळून येईल की लहानपणीपासून ह्या हत्तीला ह्या खुंटीला बांधून ठेवलेलं असतं आणि ह्या हत्तीच्या मनात अशी भावना प्रकट झालेली असते की ही खुंटी तो कधीही उपसू शकत नाही, कारण लहान असताना त्याची शक्ती कमी असते. आता जेव्हा हा हत्ती मोठा होतो त्यावेळेस तर तो हत्ती ही खुंटी कधीही उपसून टाकून स्वतः फ्रीडम घेऊ शकतो. खरं तो ते करत नाही. त्याच्या मागचं कारण हेच की लहान असल्यापासून ह्या हत्तीला हेच सांगितलं जातं की तू ही खुंटी उपसू शकत नाही. तसंच आहे आपल्या FD आणि LICला इन्व्हेस्टमेंट समजणाऱ्या मित्रांची गोष्ट. लहानपणीपासून भारतातल्या सर्व इन्व्हेस्टर्सना हेच समजावून सांगितलं गेलं की गुंतवणूक म्हणजे बँक FD, safest गुंतवणूक म्हणजे बँक FD, सगळ्यात सेफ गुंतवणूक म्हणजे लाईफ इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्टमेंट. हे जे खोट्या गोष्टी किंवा ह्या ज्या नुकसान करणाऱ्या गोष्टी आपल्यापर्यंत लहानपणीपासून आपल्याला सांगितल्या जातात, त्याच गोष्टी आपल्याला मोठं झाल्यानंतर अधिकचा परतावा काढून घेण्यासाठी रिस्ट्रिक्ट करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला जे कन्व्हेन्शनली पूर्वापार पद्धतीनं जे सांगितलं गेलं आहे की बँक FD म्हणजे एकदम सेफ गुंतवणूक जरी असली तरी त्यातनं परतावा जो मिळणार आहे तो फार कमी आहे आणि तो आपल्याला इन्फ्लेशनला बीट. आणि म्हणूनच आपण बँक FD किंवा लाईफ इन्शुरन्स किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जर गुंतवणूक करत असाल तर ती सेफ गुंतवणूक आहे, यामध्ये कुणालाही दुमत असायचं कारण नाही. खरं ती गुंतवणूक तुम्हाला अधिकचा परतावा काढून देऊ शकते का, तर उत्तर नाही आहे. आणि म्हणूनच आपल्याला जे लहानपणीपासून सांगत आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आता आउटडेटेड झालेल्या आहेत. बँक FD, life इन्शुरन्समधली इन्व्हेस्टमेंट किंवा मग पोस्ट ऑफिसमधल्या इन्व्हेस्टमेंट याच्यासाठी अधिकचा परतावा देणारे सुंदर पर्याय आपल्याकडं आता उपलब्ध आहेत. आणि आता क्लायंट्सनी बँक FDला रामराम करून नवीन गुंतवणुकीच्या पर्यायाकडं वळणं गरजेचं आहे. कारण जर तुमचा पोर्टफोलिओ तुम्हाला 14% ते 15%चा पोर्टफोलिओ रिटर्न्स काढून देत नसेल तर मग तो पोर्टफोलिओ परफॉर्मिंग पोर्टफोलिओ म्हणता येणार नाही. अधिक माहितीसाठी आमच्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमच्यासाठी बेस्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन कुठला आहे हे जाणून घ्या. धन्यवाद.